त्रिपुरारी पौर्णिमा, ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे आणि ह्या दिवशी त्रिपुरा राक्षसचा व्रत भगवान शंकरांनी केला होता, त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा ही साजरी केली जाते. आणि भगवान शंकर हे 4 महिन्यापासून म्हणजे 4 महिन्यापर्यंत पृथ्वीचा भार सांभाळतात, त्यामुळे त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला हा दिवस 750 वाती जाळून त्यांना साजरी करायचा असतो. आणि कार्तिकी पौर्णिमा म्हटली तर म्हणजे हा जो कार्तिकी महिना चालू आहे, ह्या कार्तिकी महिन्यामध्ये या 750 वाती म्हणजे महिनाभर जर आपण वाती जाळल्या नसतील, आपल्याने काही सेवा झाल्या नसतील, तर ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 750 वाती प्रज्वलित करायच्या आहे, ज्या भगवान शंकरांच्या मंदिरात करायच्या आहे किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये नाही तर स्वामी कार्तिकी स्वामींचं मंदिर असेल त्या ठिकाणी किंवा आपल्या घरी आपल्या देवाजवळ करायचे आहे. आता ती सेवा कशा पद्धतीने करावी याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी गुरु नानक जयंती सुद्धा आहे, कार्तिकी पौर्णिमा सुद्धा आहे, त्रिपुरारी पौर्णिमा पण आहे आणि छोटी दिवाळी असं म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी देव दीपावली सुद्धा म्हटली गेलेली आहे. त्यामुळे ह्या दिवसाला अत्यंत साधारण महत्त्व आहे. आणि ह्या दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो, म्हणजे तुळशी विवाह जे लोक करतात त्यांचा म्हणजे ह्या दिवशी शेवटच्या दिवशी तुळशी विवाह केला जातो. 5 दिवसापर्यंत तुळशी विवाह असतो, पण ह्या दिवशी शेवटचा तुळशी विवाह असतो. यानंतर तुळशी विवाह होत नाही. यानंतर लग्न म्हणजे लग्नाची सुरुवात होते, लग्नाची घाई गर्दी म्हणजे सुरुवात केली जाते. तर आपल्याला आता ही पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करावी ते तुम्हाला सांगते. यावेळेस आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा कराव्या ज्याचं फळ अनंत आहे, अपाट आहे आणि ते फळ आपल्याला आपल्या पदरामध्ये टाकायचं आहे. ते सेवा कशा पद्धतीने करावे याबद्दल माहिती सांगणार आहे. तर ही त्रिपुरारी पौर्णिमा कधी सुरू होते? त्रिपुरारी पौर्णिमा ही मंगळवारच्या दिवशी 4 तारखेला 10 वाजून 36 मिनिटांनी सुरू होणार आहे संध्याकाळी आणि बुधवारच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला जी पौर्णिमा आहे, सत्यनारायणचं पूजन आहे, परत आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या 750 वाती जाळायच्या आहेत, त्या आपल्याला बुधवारच्या दिवशी करायच्या आहे. कारण की बुधवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला सत्यनारायणचा पूजा दरम्यान जे सत्यनारायणचं पूजन करत असतील त्यांनी बुधवारीच करायचं आहे उदय तिथीनुसार. आणि नंतर ज्या 750 वाती आहेत त्या कशा पद्धतीने जाळायच्या आहे. बघा, ह्या ज्या 750 वाती आहे ह्या आपल्याला कोणत्या पण शॉपीवर मिळून जाणार. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा म्हटली तर प्रत्येक शॉपीवर कुठल्या पण दुकानात तुम्ही विचारणार की 750 वाती तुम्हाला घ्यायची असेल तर त्रिपुरारी वात असं म्हटलं गेलेलं आहे त्या वातीला. तर त्या वाती तुम्हाला कुठं पण मिळतील किंवा तुम्ही घरीसुद्धा करू शकतात, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला 750 वाती आणायच्या आहे. तुम्ही मंदिरात जाळू शकतात, तुम्ही घरीसुद्धा जाळू शकतात. तर त्या वाती आणल्यानंतर आपल्याला त्या वाती भिजत घालायच्या आहे. जे गाईचं शुद्ध तूप आहे, गाईच्या शुद्ध तुपामध्ये त्या वाती भिजायच्या आहे. कोणी कोणी आपल्या घरामध्ये जे तूप तयार होतं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकतात.
पण याला खूप महत्त्व आहे की गाईच्या तुपामध्ये जर आपण या वाती भिजून घातल्या तर याचं जे फळ आहे ते आपल्याला खूप चांगल्या पटीने प्राप्त होत असतं. तर गाईच्या तुपामध्ये ते वाती 750 वाती भिजवायच्या आहे. जर तुम्हाला 750 वाती घेणे शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, 5 दिवे म्हणजे जे 5 वाती असतात लांब वाती, ते 5 दिवे तुम्ही महादेवांच्या मंदिरात लावायचे आहे. कारण की ह्या दिवशी ज्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे त्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्या पूर्ण म्हणजे जसं आपण दिवाळीच्या दिवशी दीपदान करतो त्याच पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे असतात. तर 5 तारखेला आपण घराबाहेर दिवे लावतो तशाच पद्धतीने 5 दिवे आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात लावायचे आहे. जर तुम्हाला 750 वाती जाळणं शक्य नसेल तर 750 वाती जाळण्याचं खूप अनंत पुण्य आहे आणि हे पुण्य वर्षातून एकच वेळेस आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे ह्या वाती आवर्जून आपल्याला जाळायच्या आहे. जर तुम्हाला घरी करणं शक्य असेल तर तुम्ही घरी करू शकतात, आता काय हरकत नाही, खूप पटापट होतात, पण विकतच आणा, भरपूर असतात. 750 वाती करायचे म्हटल्या तर तेवढा वेळ पाहिजे. आजीबाई असेल तर तिला सांगा, नसेल तर तुम्ही बाजारातून आणा, जास्त महाग मिळत नाही, खूप कमी याच्यात मिळत असतात. तर तशा वाती आपल्याला आणायच्या आहेत, तुपात भिजवायच्या आहेत आणि ही जी सेवा आहे ही संध्याकाळच्या टायमाला आपल्याला करायची आहे, म्हणजे प्रदोष काळामध्ये 7 साडेसात वाजता ज्या वेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते त्यावेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं तर 750 वाती लागतील, परत तुम्हाला एवढे मोठा दिवा लागेल. दिवा नसेल तर मोठी डिश घेऊ शकतात, जी तुमच्या घरात जी तुम्हाला कामात येत नसेल ती डिश घ्यायची, किंवा आपण ज्या त्यात बघा गुगुळ वगैरे धूप वगैरे पेटवत असतो अशा पद्धतीने, तर अशा पद्धतीने घेतलं तरीसुद्धा चालेल. याच्यात त्या वाती मावतात. मोठंच घ्यायचं म्हणजे कारण की 750 वाती आहेत त्या त्या पेटायला खूप वेळ घेतात आणि खूप पेटतात, त्यामुळे मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये त्या वाती तुपामध्ये बुडून त्यामध्ये ठेवायच्या आहे, देवासमोर प्रज्वलित करायचे आहे. देवासमोर प्रज्वलित करताना त्याला माचीसने लावू नका. आपल्या घरातलं जो देवांचा दिवा आहे त्या दिव्यामधून ती वात पेटवायची आहे आणि आपले जे 750 वाती आहे त्यांना ती प्रज्वलित करायची आहे. किंवा कापूरचा तुकडा घ्यायचा, कापूरचा तुकडा घेऊन आपल्या दिव्यावर पेटवायचा आणि त्या वातींना लावायचा. अशा पद्धतीने त्या वाती आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता ह्या वाती प्रज्वलित करत असताना आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा कोणत्या कोणत्या कराव्या त्या सांगते. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा ही भगवान शंकरांसाठी असते, भगवान शंकरांची सेवेसाठी असते आणि भगवान शंकर हे भोळे भंडारी आहे. जो कोणी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वातींचं दान करतं मंदिरामध्ये किंवा घरी प्रज्वलित करतं, त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, त्याचं जीवन सुखमय होतं, मनातल्या कामना पूर्ण होतात, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य वाढते, घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, आपलं कुटुंब सुखी राहतं आणि आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे ह्या 750 वाती आपल्याला आपल्या घरीच प्रज्वलित किंवा मंदिरात प्रज्वलित करायच्या असतात.
तर तुम्ही बाहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच ह्या वाती प्रज्वलित करायची आहे. या वाती प्रज्वलित करताना आपल्याला सेवा करायची आहे. बघा, वाती लावून दिल्या आणि तुम्ही घरभर फिरतायत, कामं करतायत, तसं नाही करायचं. कारण की हा दिवस एकच वर्षातून एक वेळेस येणार आहे आणि ह्या दिवशी आपल्याला वाती ज्यावेळेस आपण जाळतो त्यावेळेस त्याच ठिकाणी बसायचं आहे आणि वाती प्रज्वलित ज्यावेळेस प्रज्वलित झालेल्या असतात त्या ठिकाणी बसून तुम्ही भगवान शंकरांची श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जाप करू शकतात, ओम नमः शिवाय म्हणू शकतात किंवा शिवमहिमा स्तोत्र म्हणू शकतात, नाही तर शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय पठण करू शकतात. जोपर्यंत त्या वाती जळत नाही तोपर्यंत तिथं बसायचं आणि भगवान शंकरांचं नामस्मरण करायचं आहे. बघा, करून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव येतो, अनंत पुण्याची प्राप्ती होते. तर आपल्याला ह्या सेवा त्या ठिकाणी बसून करायचं आहे. जे तुम्हाला म्हणता येत असेल, भगवान शंकराची जेवढी काही आराधना तुम्हाला येत असेल त्या ठिकाणी तुम्हाला ही आराधना बोलून दाखवायची आहे, म्हणजे प्रार्थना करायची आहे. ज्या वाती विझल्यानंतर म्हणजे वाती पूर्ण संपूर्ण विझल्यानंतर त्याच्यावर दूध शिंपडायचं आहे. जे आपल्या घरातलं दूध आहे, संपूर्ण वाती शांत झाल्यावर ते दुधाचे आपल्याला स्वाहा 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 असं 3 वेळेस दूध शिंपडायचं आहे आणि त्या वातींना शांत करायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी त्या वातींचं काय करावं, भरपूर प्रश्न असतो. तर मग त्या वाती उचलायचा, त्याची राख झालेली असते. तर आपल्या ज्या ठिकाणी आपण निर्माल्य असतं, जे आपण एखाद्या म्हणजे निर्माल्य गोळा करतो, फुलं वगैरे एका पिशवीमध्ये गोळा करतो, त्यामध्ये टाकायचं आहे, त्या ठिकाणी ते वाती टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करायची आहे. आता त्रिपुरारी पौर्णिमाचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार की कशा पद्धतीने ते वाती प्रज्वलित करायची आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण जी सेवा आहे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. हा दिवस म्हटला तर पौर्णिमा आहे म्हणून आपला जो घरचा उंबरा आहे तो सकाळीच हळदीने लेपून घ्यायचा. सकाळीच हळदीने त्याला हळदीचं लेपन करायचं, मेन डोर पुसून घ्यायचा, स्वस्तिक उतरवायचे. परत ना आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे, लक्ष्मी मातेची आराधना करायची आहे, भगवान शंकरांची आराधना करायची आहे. जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढ्या पद्धतीने तुम्ही सेवा करा, तुम्हाला निश्चितच त्याचं फळ प्राप्त होत असतं. कारण की ह्या जे महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवशी जर आपण अशा पद्धतीने देवाची आराधना केली तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला तात्काळ मिळतं, असं सुद्धा भविष्यामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं आहे. या दिवशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कार्तिकी स्वामींचं दर्शन सुद्धा घ्यायचं आहे. या वर्षातून एकच वेळेस स्त्री ही कार्तिकी स्वामींचं दर्शन घेत असते आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे माझ्या पुढच्या चॅनल पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यात तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करावी घरच्या घरी याबद्दल संपूर्ण माहिती मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.